बातमी आहे दूध दरासंदर्भात. वाढत्या महागाईमध्ये सर्वसामान्यांना दूध दरवाढीचा फटका बसणार आहे. दुधाच्या दरात 2 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघानं घेतला आहे. 15 मार्च पासून दरवाढ लागू करण्यात येणार आहे. वाढत्या महागाईमुळे दूध उत्पादक संघानं दूध दरवाढीचा निर्णय घेतलेला आहे. गाईचं दूध सध्याचे दर 54 ते 56 रुपये इतके आहेत, तर वाढीव दर 56 ते 58 रुपये इतके आहेत. म्हशीचं दूध सध्या 70 ते 72 रुपयांना मिळतं. वाढीव दर 72 ते 74 रुपये इतका असेल. बातमी आहे दूध दरासंदर्भात. वाढत्या महागाईमध्ये सर्वसामान्यांना दूध दरवाढीचा फटका बसणार आहे. दुधाच्या दरात 2 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघानं घेतला आहे. 15 मार्च पासून दरवाढ लागू करण्यात येणार आहे. वाढत्या महागाईमुळे दूध उत्पादक संघानं दूध दरवाढीचा निर्णय घेतलेला आहे. गाईचं दूध सध्याचे दर 54 ते 56 रुपये इतके आहेत, तर वाढीव दर 56 ते 58 रुपये इतके आहेत. म्हशीचं दूध सध्या 70 ते 72 रुपयांना मिळतं. वाढीव दर 72 ते 74 रुपये इतका असेल.